पुलवामामध्ये आत्मघाती हल्ला करणारा आदिल दार हा कट्टर विचारसरणीचा होता. महिलांनी बुरख्यामध्येच राहावं ही त्याची मानसिकता होती. तालिबानी जिहादी आदिल हा पाकिस्तानात जाऊन अधिकच कट्टर झाला आणि तिथून येताना मृत्यूचा प्लॅनच तो घेऊन आला, कारण पाकिस्तानातल्या अतिरेक्यांनी त्याचा ब्रेन वॉश केला होता.
कट्टर विचारसरणीचा आदिल दार,
जैश मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का।
मुलांनी प्रेमात पडू नये, मुला मुलींनी बुरख्यात राहावं, माझ्या मृत्यूनंतर जल्लोष करा.
और मुझे अपने रब से ये उम्मीद है कि
कट्टरपंथीय विचारसरणीकडून ब्रेन वॉश. अतिरेकी आदिल दार हा पूर्णपणे कट्टरपंथीय होता. मुलांनी प्रेमात पडू नये असं तो म्हणायचा.
मेरा ये पैगाम जिस वक्त आप हज़रात तक पहुंचेगा उस वक्त मैं रब की जन्नतों के मज़े लूट रहा हूँगा।
काश्मीरमध्ये काही दहशतवादी मुलींच्या प्रेमात पडून लष्कराच्या हाती लागले होते, यामुळे तो असं म्हणायचा. तसंही व्हॅलेंटाईन डे हे काही इस्लामला अनुसरून नाही, त्यामुळे व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी हा हल्ला घडवून आणण्याचा त्याचा हेतू असू शकतो. इतकंच नाही तर माझ्या मृत्यूनंतर जल्लोष करा असंही तो त्याच्या नातेवाईकांना सांगायचा. यावरून त्याचा कसा ब्रेनवॉश झाला होता हे लक्षात येईल. अफगाणिस्तानात तालिबान्यांचा जिहाद यशस्वी झाल्याचा दावाही आदिल दार यानं केला होता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जगभरात तालिबान्यांना पराभूत करण्याची घोषणा केली होती. त्यामुळे चवताळलेल्या आदिलनं अफगाणिस्तानात तालिबानी विजयी झाल्याचं म्हटलं. जैशचा कमांडर अब्दुल गाझी हा अफगाणिस्तानातील IED specialist होता. पुलवामातल्या हल्ल्यामागे त्याचा हात असल्याचा संशय आहे. संसदेवरील हल्ल्याचा मास्टरमाइंड अफजल गुरु याला 9 फेब्रुवारी रोजी फासावर लटकवण्यात आलं होतं. तसंच ताल्हा रशीद आणि उस्मान हैदरचा खात्मा करण्यात आला होता. मसूद अझरच्या पुतण्यालाही ठार करण्यात आलं होतं. त्यामुळे जैशचे अतिरेकी बदला घेण्याची संधी शोधत होते. 9 फेब्रुवारीपासून आदिल दार, अब्दुल गाझी आणि जैश ए मोहम्मदचे अतिरेकी हल्ला करण्याची संधी शोधत होते. पुलवामामध्ये ज्या ठिकाणी CRPFच्या ताफ्यावर हल्ला झाला त्या ठिकाण आदिल दार ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणापासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावर आहे. तिथूनच त्यानं त्याची गाडी सुमारे 350 किलो स्फोटकानं भरून आणली होती. हीच गाडी भरधाव वेगानं त्यानं CRPFच्या ताब्यात घुसवून आत्मघातकी हल्ला केला.
की आज काश्मीर खोऱ्यामध्ये जिथे दहशतवाद सुरू आहे तिथे 250 ते 300 दहशतवादी अजून सुद्धा जिवंत आहेत. कारण जे दहशतवादी मारले जातात त्यांची बदली करण्याकरता पाकिस्तानमधून 10-15% दहशतवादी नवीन येतात आणि काश्मीर खोऱ्यामधले काही युवक जे उग्रवादामध्ये अडकलेले आहेत ते दहशतवादी बनतात. त्याच्यामुळे जरी दहशतवादी मारले गेले तरी त्यांची संख्या काही फारशी लक्षणीयरित्या काही कमी झालेली नाहीये.
आदिल दार हा काश्मीरमधील तिसरा दहशतवादी आहे.
ज्यानं आत्मघाती हल्ला केलाय. त्याच्या आधी अहमद खान आणि अफाक शाह या दोघांनी आत्मघाती हल्ले केले होते. 19 वर्षापूर्वी अफाक शाह याने पहिला आत्मघाती हल्ला केला होता. Srinagar मध्ये आर्मीच्या हेडक्वार्टरमध्ये हा हल्ला केला होता. 19 वर्षापूर्वी काश्मीरमध्ये सुरू केलेला आत्मघाती हल्ल्याचा प्रवास आता अधिक हिंसक आणि रक्तरंजित बनत चाललाय. काश्मीरचं रक्ताळलेलं नंदनवन कधी शांततेत नांदेल या प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनही मिळत नाहीये. Bureau report, TV9 Marathi.
Adil Dar याला स्फोटासाठी स्थानिक पातळीवरून कार देण्यात आली आणि तिचा वापर करून आत्मघाती हल्ला केला गेला. आणि त्यामुळे आता प्रश्न निर्माण होतो की आदिल दार याला कार भरून स्फोटकं मिळाली तरी कुठे? अतिरेक्यांना देशातून मदत मिळते की मग परदेशातून? अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झाले. पाहूयात याविषयीचा स्पेशल रिपोर्ट.
हल्ल्यासाठी कोणी पुरवली स्फोटकं? आदिल दारला कुणाकडून मिळाली मदत? पाकिस्तानला मदत करणारे गद्दार कोण? सीमेपलीकडून कशी मिळते मदत? आदिल दार याला स्फोट घडवण्यासाठी जे वाहन देण्यात आलं होतं ते लोकल मदतीमुळे मिळालं. याचाच अर्थ दहशतवाद्यांचा स्लीपर सेल हा किती मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे हे लक्षात येतं. या स्लीपर सेलकडे पाकिस्तानातले दहशतवादी स्फोटकं पुरवतात. दहशतवाद्यांकडून आलेली स्फोटकं त्यांचे स्लीपर सेल जमा करून ठेवतात. छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये येणारी ही स्फोटकं साठवून त्याचा मोठा स्टॉक केला जातो. स्फोटकाचा झालेला स्टॉक हा नंतर पुलवामा सारख्या हल्ल्यांसाठीही वापरला जातो. भारत पाकिस्तान सीमेवर मोठ्या प्रमाणात कुंपण आहे, पण इथली भौगोलिक परिस्थिती अशी आहे की अनेक ठिकाणी कुंपण घालता येत नाही किंवा जंगलामुळे सर्वत्र नजर ठेवता येत नाही. तरीही सीमेवरील सैनिक तिथं लक्ष ठेवून संरक्षण करत असतात. मात्र कधीकधी या दहशतवाद्यांना शस्त्रास्त्र आणि स्फोटके घेऊन भारताच्या सीमेत प्रवेश करता येतो. अनेकदा पाकिस्तान नेपाळ मार्गे स्लीपर सेलच्या माध्यमातून काश्मीरमधल्या दहशतवाद्यांमार्फत स्फोटकं पोचवतात. काश्मीरमध्ये अनेकदा सैनिक हे दहशतवाद्यांशी लढत असतात. त्यावेळी दहशतवाद्यांच्या बचावासाठी दगडफेकी झाल्याचं अनेकदा पाहायला मिळालंय.
कधी कधी तर या दगडफेक्यांच्या आडून दहशतवादी गोळीबारही करतात. देशांतर्गत संकट वाढत असल्यामुळे आता देशानंच अत्याधुनिक शस्त्र वापरून प्रबळ होणं हाच यावरचा पर्याय आहे.
आपण अनेक नवीन शस्त्र प्रणाली मेक इन इंडियामध्ये भारतामध्ये तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे. आशा करूया की ती लवकरात लवकर येतील, कारण वेगवेगळ्या प्रकारचं शस्त्रास्त्रांचं जे आधुनिकीकरण आहे, जे पारंपरिक युद्धाकरता पाहिजे, ते खूप मागे पडलेलं आहे.
पाकिस्तानातल्या दहशतवादी संघटना, पाकिस्तानची ISI अशी दुहेरी मदत दहशतवाद्यांना मिळते. त्यातच आपल्या देशातले गद्दारांमुळे दहशतवाद्यांना मदत मिळत असल्याचं दिसतंय. त्यामुळे ही तिहेरी मदत रोखण्यासाठी भारतानं आता तिहेरी हल्ला करण्याची गरज आहे. Sagar Awhad, TV9 Marathi, Pune.